नौशेरात गेल्या काही तासांपासून पाकिस्तानची फायरिंग बंद आहे. एलओसीवर सुरू असलेली फायरिंग पाकिस्ताननं थांबवली आहे, कारण पाकिस्तानची आता टरकलेली पाहायला मिळते. नौशेरात गेल्या काही तासांपासून फायरिंग जी सुरू होती पाकिस्तानकडून ती थांबवण्यात आलेली आहे. एलओसीवर सुरू असलेली फायरिंग पाकिस्ताननं थांबवली आहे. तर आपण ही पाहतोय पाकिस्तानकडून आता नौशेरात गेल्या काही तासांपासून जी फायरिंग सुरू होती ती बंद करण्यात आलेली आहे. एलओसीवर सुरू असलेली फायरिंग पाकिस्ताननं थांबवली आहे. सांबा भागातीलही पाकिस्ताननं जी फायरिंग केली होती ती थांबवण्यात आलेली आहे, कारण पाकिस्तानला कळून चुकलेलं आहे भारताची ताकद काय आहे, कारण भारत पाकिस्तानपेक्षा बलाढ्य देश आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, नौशेरात गेल्या काही तासांपासून पाकिस्तानची जी फायरिंग होती जी बंद करण्यात आलेली आहे, एलओसीवर सुरू असलेली फायरिंग पाकिस्ताननं थांबवली, कारण पाकिस्तानची आता टरकलेली पाहायला मिळते. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणामध्ये LOC वरती फायरिंग जी आहे ती पाकिस्तानने केलेली होती आणि जम्मूमधील सांबा येथे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे त्या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये फायरिंग पाकिस्तानच्या वतीने करण्यात येत होती. परंतु आता पाकिस्तानने अक्षरशः थकून भाकून जी आहे ती ही संपूर्ण फायरिंग थांबवल्याची माहिती सध्याच्या घडीला मिळते आणि मिळत असलेल्या माहितीनुसार या LOC वरती असणाऱ्या सगळ्या भागातील फायरिंग जी आहे ती थकून आता पाकिस्तानने थांबवलेली आहे. कारण का आपण पाहिलं तर अक्षरशः दमछाट या सगळ्या पाकिस्तानी सैन्याची झालेली होती. काही भागांमध्ये अनेक ठिकाणी जे आहेत ते क्षेपणास्त्र डागण्याचा प्रयत्न पाकिस्तानने केलेला होता, परंतु आपल्याकडून ज्यावेळेस प्रत्युत्तर मिळालं त्यावेळेस सगळी रडार यंत्रणा जी आहे ती पाकिस्तानची मोडकळीस आलेली होती आणि त्यानंतर काही काळानंतर जे आहे ते LOC वरती मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तानच्या सैन्याने जे आहे ते बेछूट फायरिंग करायला सुरुवात केलेली होती, परंतु त्याला चोख प्रत्युत्तर जे आहे ते भारतीय सैन्याने त्या ठिकाणी दिलेलं होतं.
जी
LOCच्या भागातील असेल, जम्मू भागातील असेल किंवा POKच्या भागामध्ये असेल, तशाच प्रकारची फायरिंग जी आहे ती काही प्रमाणामध्ये झालेली होती. परंतु जम्मूमधल्या सांबा भागामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये रात्रीपासून फायरिंग जी आहे ते अगदी सकाळपर्यंत सुरू असल्याची माहिती मिळत होती. परंतु आता ही फायरिंग जी आहे ती पाकिस्तानने थांबवलेली आहे, कारण का दमछाक मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्याच्या माध्यमातून पाकिस्तानची झालेली आहे आणि पाकिस्तानने LOC वरती बॉर्डरवरती असणारी ही सगळी फायरिंग आता थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
जी
परंतु आता जर का पुन्हा पाकिस्तानने काही कुरघोड्या करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला जर का प्रत्युत्तर भारताने दिलं तर त्यानंतर पाकिस्तानची जी दमछाक होईल ती पाहण्याजोगी असेल. प्रज्ञा,
जी जी रोहन, पाहायला गेलं तर पाकड्यांनाही माहिती आहे की भारताची ताकद काय आहे, भारतासमोर आपला निभाव टिकणार नाही. त्याचबरोबर आपलं जे काही आहे, जे काही आपल्याकडे आहे ते भारत नष्ट करण्याच्या भूमिकेत सध्या आहे, हे पाकड्यांनाही जाणीव आहे त्याची. तरीही पाकड्यांकडून कुरघोड्या सुरूच आहेत, कुरापती सुरूच आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
केवळ दिखाव्यापुरतं जे आहे ते पाकिस्तानने काहीसा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, परंतु हा सगळा प्रयत्न असफल ठरला आणि त्याला जे काही भारताने प्रत्युत्तर दिलं त्या प्रत्युत्तरानंतर पाकिस्तानचं नाक जे आहे ते आंतरराष्ट्रीय पातळीवरती चांगलंच कापलेलं गेलेलं पाहायला मिळतंय. अगदी पाकिस्तानच्या पंतप्रधानांना देखील कुठेतरी जाऊन त्यांच्या घराच्या खाली लपून बसावं लागतं. अगदी त्यांच्या घराजवळ 10-15 किलोमीटर अंतरावरती आपण जाऊन पोहोचतो, तिथे त्या ठिकाणी आपण जाऊन हल्ला करतो, तरी देखील पंतप्रधान जे आहेत ते लपूनच बसलेले असतात. त्यामुळे पाकिस्तानची जी काही लायकी आहे ती संपूर्ण आंतरराष्ट्रीय सगळ्या देशांना जी आहे ती समजलेली पाहायला मिळते. त्यामुळे पाकिस्तानच्या सगळ्याच बाजूनी यंत्रणेची जी आहे ती चांगलीच या सगळ्यामुळे टिरकलेली पाहायला मिळते. कारण का ज्या पद्धतीने पाकिस्तानवरती क्षेपणास्त्र टाकण्यात आले त्यानंतर एकही रडार जे आहे ते पाकिस्तानचं चाललं नाही. पाकिस्तानने जी जी क्षेपणास्त्र पाठवलेली होती ती वेळीच आपण सावधगिरीने पाठीमागे पाठवली.
जी
त्यांचा नायनाट जो आहे तो भारताने केलेला होता. त्यामुळे पाकिस्तानची सगळी यंत्रणा जी आहे ती किती मेटाकुटीला आलेली होती हे सगळं काल दिवसभरामध्ये, काल रात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळालं. अगदी 2 तासामध्ये पाकिस्तानची दमछाक झाली आणि जर का त्याला प्रत्युत्तर भारताने तशाच पद्धतीने रात्रभर सुरू ठेवलं असतं तर निश्चितचपणाने मोठा फटका जो आहे तो पाकिस्तानला बसला असता. परंतु तसं न करता आपण देखील वेळी जी आहे ती ही सगळी भूमिका लक्षात घेतली, पाकिस्तानची झालेली दमछाक लक्षात घेतली आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती सगळ्यांनी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा दिल्यानंतर पाकिस्तानच्या विरोधामध्ये तितकासा मोठा आपण कुठलाही हात जो आहे तो पाकिस्तानला लावलेला पाहायला मिळत नाही.
जी जी जी
जर का शक्य झालं असतं तर काल देखील आपण रात्रीमधून पाक व्याप्त काश्मीर देखील ताब्यात घेऊ शकलो असतो. अशा प्रकारची परिस्थिती काल देखील आपल्याला पाहायला मिळत होती.
जी
परंतु पाकची ज्या पद्धतीने दमछाक झाली ती पाहता पाकिस्तानचा आंतरराष्ट्रीय पातळीवरती चांगलं जे आहे ते नाक कापलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 नक्कीच, बाप तो बाप होता है असं म्हणत भारतानं आता पाकला दाखवून दिलेलं आहे.
प्रज्ञा.
धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.